नमस्कार, geeta's home किचनमध्ये तुमचा खूप खूप स्वागत आहे. मी आता beet आणि रव्यापासून मी appe बनवणार आहे. हा रवा घेतलाय, हा किसून beet घेतलाय, दही अर्धी वाटी घेतलाय, गरम मसाला घेतलाय, ही जिऱ्याची पावडर, कोथिंबीर आणि चिली पेस्ट. आणि हे beet असं beet घ्यायचं आहे बघा. आणि हे सोलून सोलून आपण कापून हे मिक्सरला लावून घ्यायचं आहे. तर मी हे किसून घेतलं आहे, ते आता मी मिक्सरला लावून घेते. हां, आता हे मी वाटून घेतलं आहे, हे बघा. हे आता आपण मिक्सरला हे काय ते मिक्स करूया. रवा घेतला आहे ना एक वाटी, त्याच्यात दही अर्धी वाटी आणि या मिक्सरला लावून घेतले ना, हे आपण मिक्स करूया. हे आता मी मिक्स करून घेते. रवा घातलाय म्हटल्यावर ते पण दहा मिनटं तरी बाजूला करून मुरत ठेवायला पाहिजे. ते आता मी मुरत ठेवते, असं झाकून ठेवते दहा मिनटं. तर आपलं मिश्रण ना मुरालेलं आहे, बघूया आपण. हे बघा, हे आता असं घट्ट झालं आहे. ह्याच्यात आपण थोडे ना मिक्सरला धुवून भांडं ना ह्याच्यात थोडं पाणी वाटायला, थोडं पाणी टाकूया, थोडे जास्त पण पातळ करता नाही. त्याच्यात चवीपुरतं मीठ टाकते मी, चवीपुरतं मीठ, गरम मसाला अर्धा चमचा, जिरे पावडर अर्धा चमचा, चिली पेस्ट अर्धा चमचा, कोथिंबीर जास्त घातलंच तरी चालेल, किती तुम्हाला पाहिजे तेवढी घालू शकता. आता खायचा सोडा आपण चिमूटभर टाकूया, हे मिक्स करूया. appe पात्र मी आता गरम करून घेतलंय, ह्याच्यात आता मी तेल टाकते.
तीळ टाकते, लहान मुलांना आवडते जास्त ना. अरे उडते. हे मी साईडने घालून घेते आधी. बीट मुलं ना आपली बीट खात नाही ना, म्हणून अशा प्रकारे आपण चटपटीत काहीतरी करून द्यायचं. मी आता दोन मिनिटासाठी झाकण ठेवते. आता आपले दोन मिनिटं झाली आहे. हे आता आपण वरून ना जरा तेल लावूया, पलटी करूया आपण. मस्त झाले. हे आता झाले आहे सगळे. आता मी दोन मिनिटासाठी ना परत झाकण लावते. हां, आता आपले appe झाले आहे. हे आता मी काढून घेते डिशमध्ये. हे बघ कसे टम फुगले आहेत मस्त. असे तुम्ही पण करून घ्या आणि आपल्या लहान मुलांना डब्यामध्ये मोठ्यांना द्या. आणि असे तर लहान मुलं तर आपली खात नाही, बीट खात नाही, गाजर खात नाही, गाजर खात नाही, बीट खात नाही. तर अशा प्रकारे तुम्ही ना चटपटीत करून दिलात ना तर मुलं आपली चांगली चटपटीत डबा अगदी पूर्ण खाऊन येतील. तर असं तुम्ही करून द्या. आणि हे बीटचे appe तयार झाले आहेत. असे तुम्ही रवा आणि बीट appe ना तयार झाले आहेत. ही रेसिपी कशी वाटल्यास कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका. आणि अशी तुम्ही लहान मुलांना सकाळच्या घाईत अशीच करून डब्यात द्या, मग ते आवडीने खाती आणि पौष्टिक पण आहे, healthy पण आहे. आणि टोमॅटो सॉस किंवा चटणी बरोबर खाऊ देऊ शकता.